आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
माध्यमातून आपल्याला आता अनुभव येईल की आपण ज्या वस्तू बनवलेल्या आहेत, या वस्तू आपण विकल्यानंतर आपल्याला किती पैसे मिळणार आहेत आणि या वस्तूंची जी किंमत किंवा या वस्तूला झालेला खर्च.
झुळझुळणारा वारा, भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी.
आहे की विद्यार्थ्याला त्याच्या लहानपणापासून या मेळाव्यातून जो काही आनंद मिळणार आहे, आनंदच नाही ते आहे. आणि आपण जर त्यांच्यापेक्षा कमी नफा मिळवला, कमी नफा मिळवण्याचा प्रयत्न केला तर आपली उत्पादन क्षमता ही जास्तीत जास्त वाढेल आणि आपला उद्देश आहे. आणि विद्यार्थ्यांनी कमवा आणि शिका ही जी काही योजना आहे या त्यासाठी आपण हा उपक्रम घेतलेला आहे. परंतु नुसता हाच उपक्रम आपल्या शाळेमध्ये घेत नाही, तर आपल्या शाळेमध्ये जेवढे शासनाचे उपक्रम आहेत ते सर्व उपक्रम या ठिकाणी राबवले जात असतात. मी तुम्हाला ग्वाही देतो की फक्त कार्यक्रमच आपण घेत नसतो, तर विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी परीक्षेमध्ये 90%च्या पुढं मार्क्स आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झालेले होते. आम्ही वैयक्तिकरित्या प्रत्येक वर्गातील
तो सुंदर वेणीचा झोपाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे, परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे, शाळा असुनी आम्हास वाटे जग मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व जमले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व जमले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
चला गरमागरम, वा रे वा.
कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई.
10 रुपये ग्लास मसाला दूध, या या या, गोड गोड तोंड करून जा.
स्वावलंबी वृत्ती ठेवून ज्ञान साधना करतो आहे.
10 रुपये ग्लास मसाला दूध.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभा.
मोक्षायणी विद्यालय वडगाव या आमच्या शाळेमध्ये बाल आनंद मेळावाचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक NM Pawar sir तसेच सर्व शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या माध्यमातून हा स्तुत्य उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांचे सर्वप्रथम मी माझ्या वडगाव ग्रामस्थांच्या व ग्रामपंचायत कार्यालय वडगाव यांच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो. हा आनंद मेळावा खूपच स्तुत्य उपक्रम म्हणायला हरकत नाही, कारण विद्यार्थ्यांना एक शैक्षणिक गुणवत्तेचे धडे देण्याबाबत आर्थिक साक्षरता होणे देखील गरजेचे असते आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण स्वतःचं भांडवल व्यवसायात गुंतवणूक करून त्यामध्ये येणारा प्रॉफिट म्हणजे नफा कशा पद्धतीने येत असतो हे या ठिकाणी आपल्याला अवगत होतं आणि यातूनच विद्यार्थ्यांना कमवा व शिका या माध्यमातून हे आपल्याला अभिप्रेत होत असतं. कारण कमीत कमी जर 100 किंवा 200 रुपये जरी भाग भांडवल आपण जर टाकलं तर त्याच्यातून 250 ते 300 रुपये म्हणजे किमान आपल्याला 30 ते 40% किंवा 50% प्रॉफिट कशा पद्धतीने शिल्लक राहू शकतं हेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी दाखवण्याचा अभिप्रेत आहे. असेच नवनवीन उपक्रम आपल्या शाळेने या ठिकाणी आत्मसात करून अधिक आर्थिक गुणवत्तेबरोबर शैक्षणिक साक्षरतेचे धडे हे होणे अभिप्रेत आहे. या माध्यमातून हे शाळेने हा स्तुत्य उपक्रम राबवला त्याबद्दल पुनश्च एक वेळा त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
मोक्षायणी विद्यालय वडगाव बाल आनंद मेळावा 2025. हा खरं म्हणायला गेलं तर हा कार्यक्रम मुलांच्या कलागुणांना तसंच शिक्षणाच्या बाहेर जाऊन, चौकटीच्या बाहेर जाऊन त्यांना ज्या कलागुणांना वाव मिळायला पाहिजे, त्यासाठी मुख्याध्यापक पवार सर असतील, त्यांचे शिक्षक असतील व इतर कर्मचारी असतील, यांच्या माध्यमातून त्यांनी खूप असा स्तुत्य उपक्रम मोक्षायणी विद्यालयात राबवलेला आहे.
दरवर्षी त्यांचं स्काउट गाईड शिबिर असो, स्नेहसंमेलनाचा हे कार्यक्रम असो, त्याच्या माध्यमातूनच त्यांनी आज बाल आनंद मेळावा सुद्धा आयोजित केलेला आहे. खूप छान प्रकारे मुलांनी कमवा, शिका आणि कमवा याच्यातून, कारण आपण बघितलं व्यवसायामध्ये मारवाडी समाज असो, गुजराती समाज असो, हा अग्रेसर आहे, परंतु आपला मराठी माणूसही कुठेतरी पुढे जायला पाहिजे. या चिमुकल्यांनी खरंच कोणी सँडविच असो, काही असो, खरंच अतिशय सुंदर अशा प्रकारे त्यांनी ते नियोजन आणि बनवलेलं आहे पदार्थ पण, आणि प्रत्येकाने त्या ठिकाणी आस्वाद घेतलेला आहे. धन्यवाद.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर, शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
मोक्षायणी विद्यालयाचा उपक्रम खूप भारी झाला आहे. मी पण या शाळेचा विद्यार्थी होतो. आता मी फौजीमध्ये नोकरीला आज बघितलं की खूपच भारी उपक्रम चालू झालेला आहे. याच्यामुळे विद्यार्थ्यांना कमवा आणि शिकवा हे सगळं माहिती आहे.
आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य देई जीवना आकार, शाळा सुंदर सुंदर देई जीवना आकार, शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान, ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान, दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान, दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान, पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर, पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे
पोरांनो, तुम्ही कितीचं साहित्य घेतलेलं होतं? 500. त्या किती रुपयाची विक्री झालेली आहे तुमची? 800 रुपयाची. मग तुम्हाला नफा किती राहिलेला आहे आता? 300 रुपये. म्हणजे कमवा आणि शिकवा या उपक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला किती प्रॉफिट झालेला आहे? 300 रुपये.
किती रुपये किमतीच्या वस्तू होत्या सगळ्या तुझ्या? 100 रुपयाचा मसाला पापड. किती रुपयांना विकलं? म्हणजे तुझी विक्री सगळी किती रुपयांची झाली? 150 रुपये. तुम्हाला आता सांग, तुला नफा किती मिळाला? 50 रुपये. Very good. प्रश्न विचारतो तुम्हाला की तुमच्या वस्तू कुठल्या कुठल्या होत्या आणि किती किमतीच्या होत्या?
दाबेली 15.
मग एकूण भांडवली गुंतवणूक किती होती तुमची? 500 रुपये. आणि मग आता एकूण तुम्हाला विक्री किमतीनंतरचा मिळालेला सगळे म्हणजे एकूण रक्कम किती मिळाली तुम्हाला? 1100 रुपये. मग मला आता असं सांगा, तुमची गुंतवणूक आणि प्रॉफिट किती मिळाला? प्रॉफिट 600 रुपये मिळाले. छान, व्हेरी गुड. माझा प्रश्न असा आहे तुला की तुझी काकडीमधली एकूण गुंतवणूक किती होती? 500 रुपये. आतापर्यंत किती रुपयाची काकडी विकली? 1100 रुपयाची. मग आतापर्यंत नफा किती झाला तुला? 650 रुपये प्रॉफिट झाला. आणि ही काकडी मग ही बाकी एवढी काकडी नफा मिळून एवढी शिल्लक आहे. छान, व्हेरी गुड. तुमची एकूण गुंतवणूक किती होती या सगळ्या वस्तूंना? 150 म्हणजे 150 रुपये. आता तुमची एकूण विक्री किंमत त्या सगळ्या वस्तूंची किती झाली? 300 रुपये. मग आता मला असं सांगा, तुमचा प्रॉफिट किती झाला, नफा किती मिळाला? 150 रुपये. छान, व्हेरी गुड.
Very good. चला.
असं आहे तुम्हाला की तुमच्या आता ज्या वस्तू विक्री वगैरे केल्या तुम्ही, त्याच्यात एकूण भांडवली गुंतवणूक किती होती तुमची? 300 रुपये. आणि एकूण विक्री, सगळं विक्री केल्यानंतर आता तुम्ही रक्कम मोजून बघितली, किती पैसे? 1300. मला आता प्रॉफिट सांगा ना किती आहे तुमचा? छान. असं आहे की आता या सगळ्या वस्तूंमध्ये एकूण भांडवली गुंतवणूक किती होती तुमची? 300 रुपये. आणि आता या सगळ्या वस्तू विक्री झाल्यानंतर एकूण मिळालेली रक्कम किती आहे तुमची? 600 रुपये. मग तुम्हाला नफा किती मिळाला? प्रॉफिट म्हणतो आपण. 300 रुपये. छान, व्हेरी गुड. गुंतवणूक किती होती? 1000. 1000. आणि तुम्हाला आता तुम्ही विक्री केल्यानंतर सगळी रक्कम काउंट केली, किती मिळाले तुम्हाला पैसे? 3000. 3000. मग मला तुमचा निव्वळ नफा म्हणजे जो प्रॉफिट म्हणता तुम्ही त्याला, किती मिळाले तुम्हाला? 2000. छान, व्हेरी गुड.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.